कोपरगाव येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघ महिला आघाडीच्या वतीने महिला दिन विविध उपक्रमांनी साजरा. राष्ट्रीय चर्मकार महासंघ महिला आघाडीच्या वतीने कोपरगाव येथे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत रक्तदान शिबिर व महिलांकरिता विविध क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अत्यंत सुनियोजित या कार्यक्रमाचे आयोजन राज्य कार्य सदस्य सौ स्नेहा दिलीप कानडे, महिला शहर अध्यक्ष सौ जयश्री गणेश कानडे यांनी केले. राष्ट्रीय चर्मकार महासंघ संस्थापक अध्यक्ष माजी समाज कल्याण मंत्री बबनरावजी घोलप नाना व राष्ट्रीय महिला अध्यक्षा सरोज बिसुरे यांच्या आदेशाने उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप कानडे, जिल्हा अध्यक्ष अशोक कानडे, शहर अध्यक्ष गणेश कानडे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या झाले. राष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून शहर चर्मकार महिला आघाडी आणि SDS hospital यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी समाजातील महिलांसाठी विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच एका सेकंदात बकेटमध्ये जास्त बॉल टाकणे, एका मिनिटात जास्त टिकली चिकटवणे, चमचा बॉल, फुगे फुगविणे तसेच उपस्थित महिलांसाठी लकी ड्रॉ कुपनद्वारे विविध बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण होते होम मिनिस्टर स्पर्धा. याकरिता बक्षीस पैठणी साडी देण्यात आली. उपस्थितांसाठी अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था केली होती. सदर कार्यक्रमात समाजातील महिला भगिनींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. तसेच बांधवांनी रक्तदान करून आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो हा संदेश दिला. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वंदना झरेकर यांनी केले. यावेळी MD Kanade, Sanjay Pote, तालुका अध्यक्ष माधवराव पोटे, युवा जिल्हा अध्यक्ष दत्ता दुशिंग, संतोष शिंदे, भाऊसाहेब कानडे, माधवराव पोटे, पोलीस संकेत दिलीप कानडे, संकेत अनिल कानडे, गणेश अण्णासाहेब कानडे, प्रमोद भोसले, डॉक्टर अशोक गावित्रे, ग्रामसेवक बागले भाऊसाहेब, रघुनाथ लोहकरे, कचरू लोहकरे, शंकर कडू, जगन कानडे, मनोज कानडे, भैया कानडे, तेजस विजय अहिरे, ओम कानडे, तसेच महिला आघाडीच्या शोभा कानडे, शोभा पोटे, चंद्रकला कानडे, सविता पोटे, लीला पोटे, कविता गाडे, उषा लोहकरे, सुमन सातपुते, संगीता कानडे, सोनाली कानडे, सुलेखा पोटे, अर्चना कानडे, प्रतिभा भोसले, राणी सातपुते, सुमन सातपुते, सुनीता कानडे, मोनिका दुशिंग, सरला पोटे, धनश्री पाठक, नलिनी विठ्ठल तुपे, सायली तुपे, कविता गाडे, प्राजक्ता गाडे, अनुराधा कानडे, नीलम अशोक गावित्रे, पूजा जाधव, सुमन साटवते, प्रतीक्षा गाडे, स्वाती सातपुते, पूनम चोळके, ऋतुजा कानडे, साईश्री कानडे, साईश्री पोटे, अक्षरा कानडे, श्रुतिका कानडे यांच्यासह पदाधिकारी व समाज बांधव, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जय रविदास. राष्ट्रीय चर्मकार महासंघ संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री श्री बबनरावजी घोलप साहेब, तसेच राष्ट्रीय महिला अध्यक्षा सरोजजी बिसुरे मॅडम यांच्या आदेशानुसार व उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप कानडे आणि शहर अध्यक्ष श्री गणेशजी कानडे यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक महिला दिनानिमित्त कोपरगाव येथे आज भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते आणि महिलांसाठी सांस्कृतिक स्पर्धा, क्रीडा स्पर्धा वगैरे आयोजित केल्या होत्या. महिलांनी त्यात छान असा सहभाग नोंदवला. रक्तदान शिबिर केलं, सांगितलं मी, केलं होतं. भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं आणि छान प्रतिसाद मिळाला आम्हाला रक्तदान शिबिराला. आणि महिलांसाठी क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले होते. महिलांसाठी भरपूर बक्षीसं पण आणलेले आहेत विजेत्या महिलांसाठी, त्यांना ते बक्षीसही देण्यात येणार आहेत. सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. वंदना मॅडमने सूत्रसंचालन खूप छान करून आमचं बरंच म्हणजे सहकार्य केलं आम्हाला. तर त्याबद्दल सर्वांचे म्हणजे आभार आणि मी सर्वांचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद.